नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता पहिली विषय मराठी द्वितीय सत्र परीक्षा म्हणजेच संकलित मूल्यमापन सत्र 2 प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला, शब्द ऐक व लिही. शिक्षक शब्द सांगतील, विद्यार्थ्यांनी ऐकून लिहायचे आहेत. इथे काही नमुना शब्द दिलेले आहेत. मोर, भारत, मान, आई, विमान, मगर, आंबा, गाव, झाड. प्रश्न क्रमांक 2, चित्रांच्या जागी योग्य शब्द वापरून वाक्य तयार कर व लिही. गुण 1, भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे. प्रश्न क्रमांक 3, कंसातील योग्य स्वरचिन्हांचा वापर करून शब्द तयार कर. बाहुली, सोमवार, मैदान, मवर 2 मात्रे इथे द्यायचे आहेत, दवर दिलेले आहेत परंतु मवर आहेत. पतंग, बिरबल. प्रश्न क्रमांक 4, चित्र बघ आणि वाक्य लिही. विमान आकाशात उडते. दुसरं चित्र जे आहे ते गायीचं चित्र आहे. गाय दूध देते. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. तसेच इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत, त्याचा अभ्यास करा, पेपर नक्की सोपे जातील. आता पुढील प्रश्न पहा. खालील उतारा वाच व प्रश्नांची उत्तरे लिही. मुलांनी पतंग उडवायचे ठरवले. त्रिशाने डिंक आणला. विराजने रंगीत कागद आणले. रियाने आणि उमेशने पतंग बनवले. सगळे पतंग उडवण्यासाठी मैदानावर आले. अधिराज पतंग उडवत होता. अद्वयने मांजा धरला होता. संस्कृत आनंदाने उड्या मारत होता. आकाशात रंगीबेरंगी पतंग दिसत होते. प्रश्न पहिला, रंगीत कागद कोणी आणले? उत्तर, विराजने रंगीत कागद आणले. पतंग कोणी तयार केला? उमेशने पतंग तयार केला. एक एक गुणासाठी प्रश्न आहेत. त्यानंतर तुला आवडणाऱ्या 2 खेळांची नावे लिही. विद्यार्थ्यांनी स्वतःला आवडणाऱ्या 2 खेळांची नावे लिहायची आहेत. लंगडी, क्रिकेट, लपाछपी, मामांचं पत्र याप्रमाणे कुठलाही तुम्ही खेळ लिहू शकता. प्रश्न क्रमांक 6, खालील प्रश्नांच्या योग्य उत्तराला गोल करा. भारताचा राष्ट्रध्वज कसा आहे? उत्तर पर्याय क्रमांक 4 तिरंगी आहे. राष्ट्रध्वजाला सर्वात वरचा रंग कोणता आहे? उत्तर पर्याय क्रमांक 2 केशरी, म्हणून 2ला गोल केलेला आहे. 3, भारताची राजधानी कोणती आहे? दिल्ली. प्रश्न क्रमांक 7, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द भर. मी दररोज अभ्यास करतो. दादाने नवीन कपडे आणले. अशा प्रकारे आपण इयत्ता पहिलीची 20 गुणांची संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा.